नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. नुकताच महाराष्ट्र शासनाने अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि सर्वसामान्य माणसांसाठी बऱ्याच योजनांची घोषणा सुद्धा केली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने लाडकी बहीण ही योजनेची सुद्धा घोषणा केलेली आहे आणि शासन निर्णय सुद्धा जारी केलेला आहे. मित्रांनो, या योजनेतून स्त्रियांना प्रति महिना 1500 रुपये अनुदान मिळणार आहे. तर या योजनांचा लाभ कसा घ्यायचा, कोणकोणत्या स्त्रियांना लाभ मिळू शकतो, कागदपत्रे कोणती लागणार आहेत, अंमलबजावणी कशी असणार आहे, तर आपण ही पूर्ण माहिती शासन निर्णयामध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया शासन निर्णय. तर मित्रांनो, आपण हे शासन निर्णय बघू शकता. या शासन निर्णयामध्ये या योजनेचे मुख्य उद्देश कोणते आहेत, तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणे आणि रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, त्यानंतर महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. या योजनेचे मुख्य स्वरूप कोणते आहे, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक लाभधारक महिलेच्या खात्यावर डीबीटी मार्फत, म्हणजेच ज्या खात्याला आधार नंबर लिंक असेल त्या खात्यात पैसे जमा होणार आहे. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं? महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित स्त्रिया, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. त्यानंतर कोणाला या योजनेचा लाभ मिळणार नाही? ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे, त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, त्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारचा स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहे तर या व्यक्ती सुद्धा लाभ घेऊ शकत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य तर या सुद्धा लाभ घेऊ शकणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहेत, तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल ट्रॅक्टर वगळून तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रे कोणती लागणार आहे तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमोसाईल, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. बँक खाते सुद्धा लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, राशन कार्ड आणि अटी आणि शर्तीचे हमीपत्र सुद्धा आपल्याला इथे जोडायचे आहेत. नंतर लाभार्थ्याची निवड कशा पद्धतीने होणार आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा लागणार आहे. त्यानंतर सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी आणि सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या असणार आहेत. ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक हे या योजनेचं काम बघणार आहेत. त्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्यांकडे मान्यतेसाठी सादर करावे लागणार आहे. संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी या अर्जाची पडताळणी करणार आहे. त्यानंतर अंतिम मंजुरी देण्याकरता संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत होणार आहे. त्यानंतर आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज कसा करायचा तर योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन अर्ज भरले जाऊ शकतात. बरं, त्याची निवड कशा पद्धतीने होणार आहे तर अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत, वार्ड स्तरावर सूचना फलकावर देखील लावण्यात येणार आहे. त्यानंतर आक्षेपांची यादी सुद्धा लावली जाणार आहे. जाहीर यादीतील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केले जातील. त्याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येणार आहे. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून 5 दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदवणे आवश्यक आहे. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येणार आहे. त्यानंतर अंतिम यादीचं प्रकाशन केलं जाणार आहे. सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्याची अंतिम यादी तयार केली जाणार आहे. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर केली जाणार आहे. आणि पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव यादीतून वगळण्यात येणार आहे. तर मित्रांनो, लाभाचं वितरण केलं जाणार आहे. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाणार आहे. या योजनेचं वेळापत्रक कसं असणार आहे तर 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 या तारखेपर्यंत आपल्याला अर्ज भरायचे आहे. त्यानंतर 16 जुलैला तात्पुरती प्रकाशन यादी लागणार आहे. 16 जुलै ते 20 जुलै या दरम्यान तात्पुरत्या यादीवरील हरकती मागवण्यात येणार आहे. 21 जुलै ते 30 जुलै या दरम्यान हरकतीचे निराकरण करण्यात येणार आहे. 1 ऑगस्ट या दिवशी अंतिम यादी प्रकाशित केली जाणार आहे. 10 ऑगस्ट या दिवशी लाभार्थ्याला बँकेमध्ये eKYC करावी लागणार आहे आणि 14 ऑगस्ट 2024 या दिवशी लाभार्थ्याच्या खात्यामध्ये निधी हस्तांतरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला या लाभाचं वितरण होणार आहे. अशा पद्धतीने या योजनेची रूपरेषा ठरवलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.